Headlines brought to you by Chitale Bandhu.
Eknath शिंदेंच्या नगरविकास विभागाचा निधी वर्ग करण्याआधी फाईल मुख्यमंत्र्यांकडे जाणार, तर अंतिम मंजुरी फडणवीसांनी देण्याचा निर्णय तिन्ही नेत्यांनी एकत्रितपणे घेतल्याची सूत्रांची माहिती. कृषीमंत्री manikrao kokate रमीचा डाव आणि वादग्रस्त वक्तव्य भोवण्याची शक्यता. कोकाटेंकडील कृषी खातं काढून अन्य कोणाकडे देण्याचा विचार, सूत्रांची माहिती. कृषीमंत्री manikrao kokate राजीनामा घेतला जाणार नाही, पक्षातील नेत्याची एबीपी माझाशी बोलताना माहिती. तर कोकाटेंचा निर्णय अजितदादा घेतील, सुनील तटकरेंचं स्पष्टीकरण. महादेव मुंडेंच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हत्येचा अमानुषपणा समोर सोळा वार केल्याचं स्पष्ट. हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा मुलगाही सहभागी, सामाजिक कार्यकर्ते विजयसिंग बांगर यांचा आरोप. आमदार संजय गायकवाड यांचा आणखी एक प्रताप, पोलीस महासंचालकांना उद्देशून प्रतिज्ञापत्र. जलील आणि मी लढणार, आम्हाला काही झालं तर आम्हीच जबाबदार, प्रतिज्ञापत्रात मजकूर.